बस <coughs> एक माननीय श्रीमंत छत्रपती भोसले साहेबांनी गेल्या आठ वर्ष झालं वार्डामध्ये डोरगल्ली मल्हारपेठ लकडीपूल या एरियातून नगरसेवक आहे मी जे गेल्या आठ वर्षात नऊ वर्षाचे काम केलं लोकांच्या आडीनडीला जाऊन गेलो त्याचा एक विचार करून श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसेच खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला भारतीय जनता पार्टीतून अधिकृतरित्या तिकीट देऊन संधी मला दिली तर जो महाराज साहेबांनी जो विश्वास टाकलाय तोच विश्वास मी सार्थ करीन पुढील पाच वर्षे असं शहराला पेटेला आमच्या वार्डाला शोभला असं काम करून दाखवीन महाराज साहेबांचा विश्वास जिंकील एवढं सांग लोक आणि विशेष म्हणजे सांगायचं तर ती ओपन कॅटेगरीची जागा मी आरक्षित आहे आरक्षणात मी आहे कॅटेगरीमध्ये मागासवर्गीय समाजात तरी महाराजांनी मोठं मन करून ओपनची जागा मला दिली त्याबद्दल मी श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजे मनापासून ऋणी आहे त्यांना मनापासून धन्यवाद देत ह्याच्या आधी तुम्ही सगळ्यांनी सातारकरांनी काम माझं बघितलंय सातारा शहरात एक नंबर माझा असा चांगला असा लोक म्हणतील असा चांगला वार्ड आहे जो आता तेलिकड्डा पाचशे पाटी मच्छी मार्केट हे जो एरिया माझ्याकडे वाढीव आलेला आहे तो वार्ड एक मी बोलत नाही आज पण एक दोन ते तीन वर्षात अख्खा सातार सातारकर बघतील असा वार्ड चांगला बनवीन मी एवढंच सांगतो